अर्धा कप लाल चणे आणि अर्धा कप मुगाची डाळ यापासून आज आपण मस्त असा प्रोटीनने भरपूर पौष्टिक नाश्ता तयार करणार आहोत. हा नाश्ता घरातील लहान मोठे सगळ्यांनाच आवडेल, इतका मस्त आहे. शिवाय तुम्ही मुलांना टिफिनला सुद्धा देऊ शकता. मुलं तर मागून मागून खातील, इतका मस्त हा प्रोटीनयुक्त नाश्ता तयार होतो. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. तर इथे मी घेतलेले आहे लाल चणे. हे अर्धा कप चणे मी स्वच्छ धुवून घेतले आणि रात्रभर भिजत ठेवलेले आहेत. आता चणे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून वाटून घ्यायचे आहेत. मात्र वाटताना त्यामध्ये पाणी बिलकुल आपल्याला वापरायचं नाही आहे. तर यामध्येच मी आता घालणार आहे 4 हिरवी मिरची. ह्या तिखट मिरच्या आहेत. तर इथे मी लाल तिखट वापरणार नाही आहे, त्यामुळे मिरची जास्त वापरलेली आहे. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त इथे करून घेऊ शकता. 5 लसणाच्या पाकळ्या आहेत, त्या मी बारीक करून घेते. लसूण जर खात नसतील तर स्किप करू शकता. त्यानंतर ह्यामध्ये मी अर्धा इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. तर हे आलं आपण ह्यामध्ये घालूया आणि त्यानंतर कढीपत्ता मी ह्यामध्ये घालणार आहे. तर इथे 10-12 कढीपत्त्याची पानं घालायची आहे, ज्यामुळे हा नाश्ता अतिशय स्वादिष्ट तयार होईल. आता आपल्याला पाणी न घालता हे वाटून घ्यायचं आहे. तर वाटताना हे रवाळ असं वाटायचं आहे, खूप बारीक पेस्ट ह्याची तयार करायची नाही आहे. तर हे आता एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया. बघा, बिलकुल ह्यामध्ये पाण्याचा वापर मी केलेला नाही आहे. अशा पद्धतीने मी हे वाटून घेतलेलं आहे. आता याच पद्धतीने आपल्याला मुगाची डाळ जी आहे ती सुद्धा वाटून घ्यायची आहे. यामध्ये सुद्धा बिलकुल आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही आहे. मुगाच्या डाळीमध्ये जेवढं पाणी आहे त्या पाण्यामध्येच आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर सर्व मुगाची डाळ मी काढून घेतलेली आहे. मुगाची डाळ थोडीशी चणा डाळीपेक्षा जाड राहिली तरीसुद्धा चालू शकेल. तर इथे पाणी न घालता मी ही मुगाची डाळ मिक्सरला बारीक करून घेते आहे. तर इथे बघा, मुगाची डाळ देखील मी बारीक करून घेतलेली आहे, मात्र ती खूप बारीक नाही आहे, पेस्ट नाही आहे. तर ही सुद्धा डाळ चण्यासारखीच मी थोडीशी जाडसर वाटून घेतलेली आहे. आता सर्व डाळ आपण काढून घेऊया आणि यानंतर व्यवस्थित ह्याला मिक्स करून घेऊ. तर ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त असा पोटभरीचा पौष्टिक नाश्ता तयार होतो. तुम्ही एकदा हा नाश्ता बनवलात तर नेहमी बनवाल, इतका मस्त हा नाश्ता आहे. आता यामध्ये काही मसाले घालूया. धणा पावडर घेतलेला आहे 1 चमचा, जिरा पावडर अर्धा चमचा, 1 चमचा इथे मी गरम मसाला घेतलेला आहे. यानंतर थोडीशी हळद घातलेली आहे अर्धा चमचा. चवीनुसार ह्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. इथे तुम्ही मिरची कमी वापरली तर लाल तिखट देखील वापरू शकता. तर आता हे व्यवस्थित मी मिक्स करून घेते.
बघा, हे मिश्रण जे आहे ते थोडंसं रवाळसारखं मिश्रण आहे, तर असंच मिश्रण आपल्याला हवं आहे. आता ह्यामध्ये मी भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीरीमुळे हा नाश्ता अतिशय स्वादिष्ट तयार होईल. आता हे सर्व व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालं की आपलं हे बॅटर जे आहे ते व्यवस्थित तयार झालेलं आहे. बघा, ह्यामध्ये बिलकुल पाण्याचा वापर मी केलेला नाही आहे. तर आता हे बाजूला ठेवून देऊया. इथे घेतलेले आहेत मी मिरची. तर ह्या मिरची तिखट नसतात, जे आपण भजी बनवण्यासाठी वापरतो. तर आता ह्या मिरच्या मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर ह्या मिरचीचा देठ काढून टाकलेला आहे आणि ह्याचे आपल्याला 4 भाग करायचे आणि ह्यातल्या आतल्या बिया ज्या आहेत त्या काढून टाकायच्या आहेत. तर इथे बघा, मिरचीचे 4 तुकडे मी केलेले आहेत. आता ह्या आतल्या बिया ज्या आहेत त्या सर्व काढून टाकायच्या आहेत. अशा पद्धतीने ह्या मिरच्या आपल्याला चिरून घ्यायच्या आहेत आणि साफ स्वच्छ करायच्या आहेत. बी ह्यामध्ये असता कामा नये. तर हा मस्त असा मिरचीचा अगदी वेगळा नाश्ता तयार होणार आहे. तुम्ही नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघा, अशा स्टिक मी तयार करून घेतलेल्या आहेत. तर आता हे जे मिश्रण आहे हे मिश्रण आपण ह्या मिरचीवर भरायचं आहे अशा पद्धतीने. म्हणजे ह्याला सर्व हे जे मिश्रण आहे ते कोट करून घ्यायचं आहे आणि ह्याची एक स्टिक तयार करायची आहे. या पद्धतीने मस्त अशी ही स्टिक तयार करून घ्यायची. बघा, अशा पद्धतीने मी हे व्यवस्थित मिरचीला कोट करून घेतलेलं आहे. आता ह्याला आपण फ्राय करून घ्यायचं आहे. तर इथे मी तेल गरम करत ठेवलं होतं. आता ह्याला मस्त असं कुरकुरीत आपल्याला तळून घ्यायचं आहे. याच पद्धतीने मी बाकीच्या मिरच्या आता तयार करून घेणार आहे. अगदी स्वादिष्ट हा नाश्ता लागतो, मुलं तर आवडीने खातील इतका मस्त हा नाश्ता तयार होतो. तर नाश्त्यासाठी बनवू शकता, डब्यासाठी बनवू शकता किंवा मग टी टाइम स्नॅक्स म्हणून ह्याला तुम्ही तयार करून घेऊ शकता. दोन्ही साईडने व्यवस्थित आपल्याला मस्त असं क्रिस्पी तयार करून घ्यायचं आहे. आता बघा, ह्याच्या साईड ज्या आहेत त्यासुद्धा आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायच्या आहेत आणि मंद आचेवर व्यवस्थित ह्याला कुरकुरीत तयार करून घ्यायचं आहे. तर इथे मी ह्या पद्धतीने बघा मस्त असं ह्याला तळून घेते आता उलट सुलट करत. आता ह्या मिरची ज्या आहेत त्या आपल्या तयार झालेल्या आहेत. मस्त नाश्ता होतो. तर ह्याला मिरची पकोडा पण तुम्ही म्हणू शकता, फक्त तो वेगळ्या पद्धतीने बनवला आहे इतकंच.
तर तुम्ही ह्याला जेवणासाठी सुद्धा बनवू शकता, चपातीसोबत खाऊ शकता किंवा नुसतंही याला एन्जॉय करू शकता. अगदी मस्त नाश्ता आहे, एकदा जरूर ट्राय करून बघा. याच पद्धतीने मी बाकीच्या मिरच्या आता व्यवस्थित ह्या अशा तयार करून घेते. तळताना मात्र गॅसची आच जी आहे ती मंद ते मध्यम असावी आणि व्यवस्थित ह्याला कुरकुरीत तयार करून घ्यायचं आहे, म्हणजेच मग नाश्ता जो आहे तो अतिशय स्वादिष्ट तयार होईल. चला तर मग मस्त असा आपला हा नाश्ता आता तयार करून झालेला आहे. बघा, अगदी मस्त कुरकुरीत तयार झालेला आहे. चाळणीमध्ये आपण ह्याला काढून ठेवूया, म्हणजे ह्यातलं एक्स्ट्रा तेल जे असेल ते निघून जाईल. नेहमीचा तोच तोच नाश्ता खाऊन कंटाळा आला असेल तर कधीतरी असा वेगळा नाश्ता करून बघायला काहीच हरकत नाही. चला तर मग मस्त असे हे मिरचीचे पकोडे आपले तयार झालेले आहेत. आणि विशेष म्हणजे आपण ह्यामध्ये पाणी वापरलं नसल्यामुळे हे तेलकट बिलकुल होत नाहीयेत. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.